प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संपणार आहे. येत्या बुधवारी वीस नोव्हेंबरला मतदान होणार असून तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवारांसह एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचं भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बंद होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात अहेरी मतदारसंघातल्या अतिसंवेदनशील असलेल्या मतदान केंद्रांवर मतदान यंत्र आणि इतर साहित्यासह हेलिकॉप्टरद्वारे मतदान पथकं काल रवाना करण्यात आली. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसह नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीची तयारी देखील पूर्ण झाली आहे. सर्व मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज बारा वाजताच्या सुमारास गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा घेणार आहे. त्यानंतर ते सव्वा वाजता गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा इथं सभा घेतील. त्यानंतर दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी नागपूरच्या कामठी विधानसभा मतदारसंघात ते सभा घेणार असून संध्याकाळी पावणे पाच वाजता ते नागपुरातील गोळीबार चौकात जनसभेला संबोधित करतील. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल नागपूरजवळ उमरेड इथं प्रचारसभा घेतली. पंडित जवाहरलाल नेहरू आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या नेत्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य वेचलं, पण भारतीय जनता पक्षानं देशात फूट पाडण्याचं काम केलं, अशी टीका त्यांनी केली. काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी काल गडचिरोली इथं प्रचारसभा घेतली. महायुतीच्या काळात महाराष्ट्रात येऊ घातलेले उद्योग गुजरातमध्ये नेण्यात आले, असा आरोप त्यांनी केला. त्यानंतर नागपूर इथं काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांच्या प्रचारार्थ काढलेल्या रोड शोमध्ये प्रियंका गांधी सहभागी झाल्या. नागपुरात काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी वाड्रा यांचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान महाल परिसरात त्यांच्या रोड शोचा समारोप होत असताना भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील मध्य नागपूर मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांच्या प्रचारासाठी पक्षाच्या महासचिव प्रियंका वाड्रा यांचा रोड शो आयोजित करण्यात आला. महाविकास आघाडीची समारोपाची जाहीर सभा काल मुंबईत झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावेळी बोलताना महाविकास आघाडीचं सरकार आल्यास सोयाबीनला सात हजार रुपये भाव दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही दिली. शेतकरी कर्जमुक्ती यासह जाहीरनाम्यात असलेल्या आश्वासनांचा त्यांनी पुनरुच्चार केला. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड, खासदार संजय राऊत यावेळी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काल नागपूर इथं पत्रकार परिषद घेतली. केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली महायुती सरकारनं राज्यात केलेल्या विकासामुळेच मतदार नक्कीच महायुतीच्या बाजूने उभा राहील, असं चौहान म्हणाले.
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अकोला इथं, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर इथं संवाद साधला. भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात रोड शो केला. त्यानंतर त्यांनी दुपारी चांदवड इथं प्रचारसभा घेतली. बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष, उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांनी काल पुण्यात प्रचारसभा घेतली. स्वबळावर सरकार आणण्याचा बसपाचा प्रयत्न आहे, परंतु योग्य संख्याबळ जर आलं नाही तर सरकार स्थापन करण्याला पक्षा करणाऱ्या पक्षाला समर्थन देऊन आणि सरकारमध्ये सहभागी होऊन लोकांना न्याय देऊ, असं आश्वासन मायावती यांनी दिलं. जाहीर सभा आणि रोड शो सोबतच पदयात्रा आणि मतदारांच्या गृहभेटी घेण्यावर देखील उमेदवारांचा कल दिसून येतो आहे. सोयाबीनला देशात सर्वाधिक पाच हजार रुपये प्रति क्विंटल उच्चांकी हमीभाव महाराष्ट्रात सत्तेत असतानाच मिळाला असून ओलाव्याची अट बारावरून पंधरा टक्के केली असल्याचं राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी स्पष्ट केलंय. ते काल नागपूर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. काँग्रेसचे नेते रणदीप सुरजेवाला यांनी सोयाबीनच्या हमीभावाबाबत दिलेली माहिती चुकीची असल्याचं पाशा पटेल यांनी सांगितलं. इफी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीससाठी आंतरराष्ट्रीय परीक्षक मंडळाच्या अध्यक्षपदी चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता आशुतोष गोवारीकर यांची निवड करण्यात आली आहे. गोवारीकर यांनी या नियुक्तीबाबत आनंद व्यक्त केला असून काळानुसार विकसित होणारा सिनेमा पाहण्यासाठी या महोत्सवापेक्षा दुसरी चांगली संधी नाही, असं ते म्हणाले. हा महोत्सव वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान गोव्यात आयोजित करण्यात आलाय. महिलांच्या आशियाई चषक हॉकी स्पर्धेत काल भारतानं जपानवर तीन शून्य अशी मात करत आपली विजयी घोडदौड कायम ठेवली. बिहारमध्ये राजगीर इथं हा सामना झाला. भारताच्या नवनीत कौर आणि दीपिका कुमारी यांनी उत्कृष्ट खेळ करत विजय मिळवून दिला. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत मंगळवारी भारताची लढत पुन्हा जपानशी होणार आहे. दूरदर्शन समाचारचे माजी महासंचालक एस एम खान यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं. ते सदुसष्ट वर्षांचे होते. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे प्रेस सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.